वेट आणि सिम्पल सोबर अशा मल कॉटनच्या आणि लिननच्या साड्या या दुकानात मिळणार आहेत. सोबत तुम्हाला ज्वेलरीही मिळेल आणि रेडीमेड ब्लाऊजसुद्धा. साड्यांची साधारण स्टार्टिंग रेंज आहे बाराशे रुपये आणि जशी तुम्ही साडी घेणार त्या पद्धतीने प्राइस रेंज बदलत जाणार. मंडळी, मल कॉटन ह्या ज्या साड्या असतात ना, या नेसायला खूप सोप्या असतात आणि त्या दिसतातही तितक्याच सुंदर. मल कॉटनच्या साड्या खूप सॉफ्ट मटेरियलच्या असल्यामुळे ते लाईट वेट असतात आणि खूप ब्रीदेबल फॅब्रिकमध्ये मोडतं. महत्त्वाचं म्हणजे ह्यांच्याकडे फक्त रेग्युलर यूजसाठीच्या साड्या नाही तर गिफ्टिंगसाठी, कॉर्पोरेट लुकसाठी आणि इतकंच काय तर तुम्ही हे स्वतः लग्नसराईमध्ये सुद्धा वापरू शकता छोट्या मोठ्या फंक्शन्सला. मल कॉटन आणि लिननच्या साड्या सोडल्या तर ह्यांच्याकडे कलमकारी, जामदानी, मोडाल सिल्क अशा प्रकारच्या साड्याही मिळत आहेत, पण ते थोड्या प्रीमियम रेंजच्या असणार आहेत. इथे साड्याच नाही तर तुम्हाला ड्रेस मटेरियल्स पण अवेलेबल आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती, प्रोडक्ट्सची डिटेल, प्राईस रेंज आणि इतरही गोष्टी जर तुम्हाला नीट जाणून घ्यायच्या असतील तर Aishwarya Pewal Vlogs या यूट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ नक्की चेक करा, त्यात तुम्हाला डिटेल्ड माहिती नक्की मिळेल.